सरकार करत असतो. ते माझ्या जातीचं नाही, ते माझ्या जवळचं नाही, हा चेहरा मला आवडत नाही, त्याचं माझं भांडण आहे, हे विषय सगळे दूर सोडा आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, कमळ ही जी महायुतीचं सरकार तुम्ही सगळेजण बघत आहात, हे अतिशय सुंदर सरकार आहे. जे तुमच्या विरोधक आपण पाहिले की ते कमळाच्या छाप्या घालतात आणि कमळाचे सांगतात आणि दुसऱ्यांचा प्रचार करतात, तेव्हा या भूलथापांना बळी पडू नका आणि त्यांचे जे सरडासारखे रंग बदलत आहे त्या रंगांवर भरोसा ठेवू नका. ते मेळघाटमध्ये दुसऱ्यांचा प्रचार करतात आणि दर्यापूर निवडून आणणार आहोत. भारत मातेच्या सोबत आम्ही सर्वजण आहोत. पडो देह माझा सदा ती नमामी, सदा ती नमामी. भारत माता की जय. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्या उमेदवारांचं भाषण होण्यापूर्वी एका मिनिटामध्ये गोपालभाऊ चंदन त्यांनी युती धर्म निभावला, ज्यांना तिकीट मिळाली नाही म्हणून गद्दारी न करता धर्मनिष्ठा युतीनिष्ठा म्हणून त्यांनी महायुतीचं काम करण्यास ठरवलं, असे गोपालभाऊ चंदन एका मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करतील. सॉरी, श्रीरामजी नेहार मंचकार येथील श्रीरामजी नेहार असो, गोपालदादा चंदन असो, आपले वानखडे साहेब असो, यांनी आपल्या अमित दादांना पाठिंबा दिलेला आहे आणि असंच नेतृत्व करणारे गोपालभाऊ चंदन एका मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करतात.
भारत माता की. आवाज नाही आला, तुम्ही ते थकले नाही, हे अंतर जास्त आपण कापलं नाही, म्हणून या सगळ्यांनाच दर्यापूर शहरात आवाज पोहोचला पाहिजे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. धन्यवाद. निष्काम कर्मयोगी महापुरुष संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, आणि माझा आवाज या शहरामध्ये जिथपर्यंत पोहोचतो त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की काल झालेल्या अपप्रचाराला कुठलंही बळी पडू नका. काल असा प्रचार झाला, कमळ म्हणजे पानान, पाना म्हणजे कमळ. हे लक्षात घ्या. या पाण्याला दोन तोंड आहेत, एक पूर्वेकडे त्याचं बटन आहे, एक पश्चिमेकडे त्याचं बटन आहे. त्यांच्यावर विश्वास करू नका. आपल्याला कमळाच्याच माध्यमातून धनुष्यबाण महायुतीची निशाणी मिळाली आहे. भगवान श्रीरामाचा धनुष्यबाण, या भगवान श्रीरामाच्या धनुष्यबाणावर लक्ष ठेवायचं आहे आणि एक नंबरचं बटन दाबायचं आहे. कॅप्टन अभिजित अडसुळांना या जिल्ह्याचा विचार डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींचा जो अंत्योदयाचा विचार आहे, या विचारांची पालखी आपल्याला कॅप्टन अभिजित अडसुळांच्या माध्यमातून दर्यापुरातून विधान भवनात पोहोचवायची आहे. या पालखीचे सगळे आपण वारकरी आहोत. मी मतदार म्हणणार नाही, आपण या सगळ्या पालखीचे वारकरी आहात आणि तुम्हाला या वारकऱ्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि तुमच्या वर विश्वास तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो, येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणाचं एक नंबरचं बटन दाबून कॅप्टन अभिजित अडसुळांच्या रूपानं आपल्याला विधान भवनात ही पालखी पोहोचवायची आहे. त्यासाठी सगळ्या वारकऱ्यांनी या विषयावर विश्वास ठेवावा, तुमच्याकडून ही अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आपले लाडके उमेदवार कॅप्टन अभिजित दादा अडसूळ हे आपल्याला मार्गदर्शन करतील. सर्वांनी हात उंचावून दादाच्या टाळ्याच्या कडकडामध्ये स्वागत करायला पाहिजे.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब,
एकानं भाग हो, दोन दोन घेऊन आला तू.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब
दोन युट्यूब चालू आहे. दोन दोन चालू आहे का?
यांना विविध
एकच खाना बाबा.
या ठिकाणी उपस्थित माजी खासदार आनंदरावजी अडसूळ साहेब, बाळासाहेबजी वानखडे, माजी खासदार मध्य प्रदेशहून आलेले पटेल साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित मोठ्या संख्येने त्या लाडक्या बहिणी माननीय मुख्यमंत्र्यांमार्फत आतापर्यंत पंधराशे करून साडेसात हजार त्यांच्या अकाउंटमध्ये आले, परंतु आता पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये सर्व लाडक्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. मला वाटतं हा एक निर्णय आणि त्या दिवशी जेव्हा माननीय मुख्यमंत्री इकडे आले होते त्यांनी सांगितलं होतं पंधराशेचे एकवीसशे आणि लगेच एकवीसशेचे तीन हजार रुपये या लाडक्या बहिणीला देण्यात येणार आहे. आणि ज्या वयस्कर माझ्या महिला भगिनी आहेत, ज्या महिला ताई आहेत, आई आहेत, त्यांना निराधारचे पगार चालू होते, त्यांचे पगार सुद्धा एकवीसशे आणि तीन हजार करण्यात येते. शेतकऱ्यांना हमी भाव साडेआठ हजार रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी सांगितलेला आहे. आणि त्यामुळे जर कोणी आता प्रश्न विचारला की बाबा आम्हाला हमी भाव मिळत नाहीये, तर त्यांना सांगा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी दर्यापूरच्या सभेमध्ये सांगितलं की हमी भाव साडेआठ हजार रुपये दिलेला. आणि पांधन रस्त्याचा प्रश्न सुद्धा पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांधन रस्ते देण्यात येणार आहेत. आणि खास करून आपल्याला मी सांगतो, जर मी आमदार झालो, आज तर मी आमदार नाहीये, तरी सुद्धा जर मला मुख्यमंत्री साठ करोडचे पांधन रस्ते मान्य करतात, पंच्याण्णव पाचशे सात करोडचे रस्ते मान्य करतात, जर सहा महिन्यामध्ये सात करोडचे रस्ते येतात तर लक्षात घ्या, उद्या जर मी आमदार असलो तर हजारो करोडचे रस्ते या दर्यापूर मतदारसंघामध्ये येतील. त्या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे मी अठरा करोड मागितले अंजनगावच्या वासुदेव सूत सरकारी सूतगिरणीसाठी, आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी लगेच अठरा करोड मंजूर केले. ती सूतगिरणी चालू होईल आणि चार ते पाच हजार तरुणांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि एवढंच नाही, तर दर्यापूरची सुद्धा सूत गिरणी त्याच्यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांकडे पंचवीस करोड मागितलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या समोर माननीय मुख्यमंत्र्यांनी ते मंजूर केलेले आहे. आचारसंहिता संपल्या संपल्या लगेच ते पंचवीस करोड रुपये सूतगिरणीवर टाकून दर्यापूरची सूतगिरणी सुद्धा चालू करण्यात येईल आणि त्या ठिकाणी सुद्धा पाच ते सहा हजार तरुणांना रोजगार उपलब्ध होतील. त्या ठिकाणी ज्या मुळादेवीला तीर्थक्षेत्र ब दर्जा मी आमदार असताना दहा वर्षाआधी दिला होता, त्याच मुळादेवीला सुद्धा तीन करोड आठ लाख रुपये त्या मुळादेवीवर टाकले. त्याचं सुद्धा भव्य दिव्य रूप मंदिराचं आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळणार आहे. आणि एवढंच नाही, त्याच मुळादेवीसाठी अजून वीस ते बावीस करोडची तरतूद माननीय मुख्यमंत्र्यांकडून मी करून घेणार. संत गाडगे बाबांची जन्मभूमी शेणगाव, त्या ठिकाणी मीच आमदार असताना एकोणीस करोडचा आराखडा तयार केला होता, परंतु आजपर्यंत ते काम सुरू झालेलं नाही. परंतु मी या ठिकाणी वचन देतो, ज्यावेळी आमदार होईल शेणगावचा एकोणीस करोडचा आराखड्यावर पैसे टाकून त्या ठिकाणी भव्य दिव्य त्या ठिकाणी आराखडा शेणगावला तयार करण्यात येईल आणि देशातूनच नाही तर जगातून त्या ठिकाणी पर्यटक म्हणून लोक, तीर्थक्षेत्र म्हणून सगळ्या जगातून लोक संत गाडगे बाबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला येतात. या ठिकाणी आमदार नसता दर्यापूर रांजणगाव शहरामध्ये आज जवळजवळ दहा ते बारा करोड काम टाकली, डीपीडीसी मधून कितीतरी पूल टाकले, रस्ते टाकले, गावागावात कामं टाकली. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतो, खास करून कोळी बांधवांचा विषय आहे तो सुद्धा सोडवणार आहे. संत रूपलाल महाराजांचा स्मारक इंटरनॅशनल लेवलचा ते सुद्धा करून घेणार आहे. बारी समाजाचे प्रश्न जे आहेत ते सुद्धा सोडवणार आहे. आणि म्हणून जे प-, जे महामंडळ आहे बारी समाज त्या लोकांसाठी संत रूपलाल महाराजांच्या नावाच्या ती उपकंपनी आहे, ते सुद्धा पूर्ण महामंडळ तयार करतात.
आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आज आपल्या या प्रचार रॅलीचा समारोप होतोय. या हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपले मनापासून आभार मानतो. या उन्हामध्ये एवढं मोठं डिस्टन्स, एवढं मोठं अंतर आपण चालून माझ्या सोबत इथपर्यंत आलात आणि ही सोबत वीस तारखेपर्यंत कायम ठेवा ही विनंती मी आपल्याकडे आज करतोय. आणि मला खात्री आहे, येणाऱ्या वीस तारखेला आपण ही साथ, ही सोबत माझ्या बरोबर ठेवा आणि धनुष्यबाणावरचं एक नंबरचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी मला निवडून द्या. आणि त्या ठिकाणी आपल्याला मी एक सांगतो, आता उद्या आणि परवाचा दोन दिवस राहिलेले आहेत. विरोधक अतिशय निर्लज्ज आणि नालायक आहेत. कुठल्याही प्रकारची तमा बाळगणार नाही. ज्यांची इज्जतच नाही तर ते बेइज्जत काय होणार? कुठल्याही खालच्या थरापर्यंत जातील. आपण पाहिलं तर पुन्हा किराण्याचं खोटे नाटे सर्टिफिकेट वाटप सुरू केलेले आहे. मी एक आपल्याला सांगतो, निवडून आल्यावर तुम्हाला हे कोणी बघणार नाही. आधी सुद्धा बटेऱ्यामध्ये असेच कुपन वाटप केले, परंतु त्या लोकांना परत किराणा मिळाला नाही. बरोबर की नाही बाळासाहेब? आणि म्हणून जे तुम्हाला वाटप करतील किराणासाठी त्यांना सांगा, जे द्यायचे ते आज द्या, निवडणुकीच्या आधी द्या. आणि निवडणुकीच्या आधी जर देणार नसाल तर या ठिकाणून चालते व्हा, हे तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे. आणि जर जात नसतील तर त्यांच्या पेकाटामध्ये, कमरेमध्ये लाथ घाला आणि त्यांना गावाच्या वेशीवर हाकलून द्या. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण जर पाहिलं, जातीपातीमध्ये, धर्मांमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. कुठेही मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही, कुठेही आम्ही बौद्ध समाजाच्या विरोधामध्ये नाही. हो, आम्ही हिंदू आहोत, परंतु आम्ही कुठल्याही प्रकारे कोणाला विरोध करत नाही. आणि त्यामुळे जर कोणी धर्मांमध्ये, जातीमध्ये ते निर्माण करून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असेल तर या जनतेला मी विनंती करतो, त्यांचे हे मनसुबे आपण सर्वांनी उधळून लावले पाहिजे. आणि मला खात्री आहे, येणाऱ्या वीस तारखेला आपण फक्त आणि फक्त विकास केलेल्या आणि विकास करणाऱ्या लोकांनाच मत माराल एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा एक नंबर धनुष्यबाण, एकदा सर्वांनी हात वर करून एक नंबरचं बटन दाबून धनुष्यबाणावर मोहर उठवावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण तालुक्यातील महत्वाच्या प्रश्नाला हात घालून ते कामं पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी उचलली आणि लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा आशीर्वाद आणि विश्वास आपल्यावर आहे, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. यानंतर पाच वेळा खासदार राहिलेले आणि माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि आताचे एस टी एस टी आयोगाचे अध्यक्ष आमचे आदरणीय नेते सन्माननीय आनंदरावजी अडसूळ आपलं मनोगत व्यक्त करतात.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. आज आपण सर्वजण शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव, माजी आमदार आणि आताचे आपले उमेदवार कॅप्टन अभिजित अडसूळ प्रचार रॅलीमध्ये आलेला आहात. मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं, मुख्यमंत्र्यांच्या आपण लाडक्या बहिणी आहात, तशा आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी आहात. आपण उन्हातान्हामध्ये मोठ्या संख्येने आलात. काल झाली आणि आज दर्यापूरची रॅली सुद्धा तितक्याच तोलाची झाली. आणि खास करून मी माझ्या बहिणीने अभिवादन करतो, नतमस्तक होतो. या व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित माननीय उमेदवाराबरोबर आमचे डॉक्टर कमिटकर आहेत, मध्य प्रदेशचे माजी खासदार, आपल्या या मतदारसंघाचे निरीक्षक सुभाषजी पटेल आहेत, बाळासाहेबजी वानखेडे आहेत, तशी सगळीच तोलामोलाची माणसं आहेत. या सगळ्यांना, कारण प्रचाराचा तशा अर्थाने शेवटचा दिवस आहे, मनापासून अभिवादन करतो, धन्यवाद देतो. बांधवांनो आणि भगिनी, ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. ही निवडणूक आमदारापुरती मर्यादित नाही. ज्यावेळेला तुमच्या आशीर्वादाने कॅप्टन अभिजित आमदार होईल, त्यावेळेला नक्की या राज्याचा मंत्री असेल आणि केवळ मंत्री नसेल तर या जिल्ह्याचा पालकमंत्री असेल, हे तुम्हाला खास सांगतो. कारण मुख्यमंत्र्याबरोबरची जवळ आहे आणि एका मागासवर्गीय मतदारसंघातून निवडून आलेला आमदार, हे सगळे क्वालिटी मंत्री होण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीप्रमाणे.
त्यामुळे आज आमच्या जी नाटकी आहे आपल्या जिल्ह्यामध्ये प्रीती नौटंकी करते, तिचा जीव खालीवर होतोय. हा निवडून आला तर मंत्री होणार, पालकमंत्री होणार. तिच्या नवऱ्याची आता खऱ्या अर्थाने आमची एक महिला प्रीती बंड तिने हवा टाईट केलेली आहे, हवा टाईट केलेली आहे, मस्ती केलेली नाही, नवऱ्याची मस्ती केलेली नाही आणि बायकोची मस्ती केलेली नाही. कुठं कुपन दे. आज अनेक लोकांनी मी त्यांचा व्हिडिओ पाहिला, अनेक लोकांनी जाब विचारला, काय रे बाबा पंचवीस तारखेला तू मला एका महिन्याचं रेशनिंग देणार, लास्ट मत मागणार, लाज शरम वाटत नाही का? ही अशा प्रकारची भाषा वापरली, त्या माणसाला हाकलून लावलं, काही लोकांनी पोलीस स्टेशनला दिलं. आणि म्हणून ही फसवाफसवी करणारी नाटकी असलेली माणसं आहेत. आणि म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. त्या नाटकाला आपण बळी पडायचं नाही. आपण मेहनत केलेली आहे, गेले वीस पंचवीस दिवस आपण शिवसेनेच्या प्रचारामध्ये आहात, महायुतीच्या प्रचारामध्ये आहात. आणि माझे सगळे पदाधिकारी, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळे पदाधिकारी एकजुटीने एका दिलाने काम करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नव्याण्णव टक्के ही आमच्या बरोबर आहे. आणि म्हणून कुठल्या प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. या ठिकाणी विकास विकास काय म्हणतात ते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये कॅप्टन अभिजितने आमदार असताना आपल्याला दाखवून दिलेला आहे. आणि आता आमदार नसताना शंभर कोटीची कामं आपल्या मतदारसंघामध्ये टाकलेली आहेत, कामं सुरू झालेली आहेत. हे कुठेतरी लक्षामध्ये घेण्याची गरज आहे. जर आमदार नसताना एक हजार कोटी शंभर कोटी आणतो तर आमदार झाल्यावर चार हजार पाच हजार कोटीची कामं नक्की आमदार आणू शकतो. आणि म्हणून आपला विकास आज माननीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या त्रिमूर्तीने काही योजना त्या योजना आपल्या गावापर्यंत, आपल्या घरापर्यंत आणि व्यक्तीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यातली महत्वाची योजना लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, शेतकऱ्यांसाठी योजना, तरुणांसाठी योजना, महिलांसाठी योजना, अशा अनेक योजना आहेत. या योजना आपल्याला भविष्यामध्ये मिळाल्या पाहिजे, त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि म्हणून महायुतीचं सरकार तर आलंच पाहिजे, पण त्या सरकार आणण्यासाठी प्रत्येक ठिकाणचा उमेदवार महायुतीचा हा आमदार झाला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण खऱ्या अर्थाने उन्हातान्हातून आलात, नाही म्हटलं तर दीड दोन किलोमीटर या ठिकाणी चाललेला आहात उन्हामध्ये, आणि म्हणून जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा आपलं चिन्ह आहे, आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण, आपलं बटन आहे नंबर एक. आणि म्हणून हे लक्षात ठेवा, परवा निवडणुकीचा दिवस आहे आणि म्हणून परवा सकाळी लवकर उठलं पाहिजे.
आंघोळ वगैरे करून देवालयात जाऊन नमस्कार केला पाहिजे, देवाला प्रार्थना केली पाहिजे. मी मतदान करायला निघालेली आहे, माझं कुटुंब पण आता माझ्यावर नक्की येणार आहे. आणि म्हणून आम्ही आता ज्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान करतोय तो आमदार झाला पाहिजे, पालकमंत्री झाला पाहिजे, ही आपली भूमिका असली पाहिजे. एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आलात आणि या ठिकाणी ॲडव्होकेट मानकरी यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. तिथे गेले नाही म्हटलं तर पंधरा वीस दिवस फिरताय. असं असताना त्यांना जाणवलं की आपल्याला चांगला आमदार पाठवायचा. आपण अल्पसंख्याक आहोत, आपली मतं कमी आहे. मी यांना सांगू इच्छितो, मी अल्पसंख्याक जनजाती आणि आदिवासी या सगळ्यांचा एका आयोगाचा अध्यक्ष आहे, म्हणून यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी बांधील आहे. एका बाजूला आमदार अभिजित अडसूळ असणार आहे, मी माजी खासदार आणि आयोगाचा कॅबिनेट दर्जाचा अध्यक्ष म्हणून आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे प्रश्न अगदी मनापासून, यापूर्वी आम्ही जे केलं मनापासून केलेलं आहे, त्याचे प्रतिबिंब अनेक गावांतून आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून आपला विश्वास आहे आणि म्हणून तर एका मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलेला आहे. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर आपले उमेदवार कॅप्टन अभिजित दादांच्या अर्धांगिनी श्री सौ निमिषाताई अडसूळ आपल्याला एका सेकंदामध्ये विनंती करणार.
सर्वांना माझा नमस्कार. मी सौ निमिषा अभिजित अडसूळ सर्वांना लाडक्या बहिणींना विनंती करते की वीस तारखेला एक नंबर हे धनुष्यबाण कॅप्टन अभिजित अडसूळ यांना भरपूर मताने विजयी करा. मला तुमचा सर्वांचा आशीर्वाद कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्यासाठी. पुन्हा एकदा धन्यवाद.
संस्कार कसे असतात, विनम्रपणाने माझ्या सुनेने आपल्याला या ठिकाणी नमस्कार करून मतांची त्या ठिकाणी तुम्ही द्यावं अशी विनंती केलेली आहे. दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला कोण काय करतंय, या त्यांचे संस्कार काय आहे हे आपल्याला कळतं.
आपल्या सगळ्यांना खूप कन्फ्युजन होत आहे. बरेचदा गावामध्ये असं चित्र पाहायला मिळत आहे की भाजप, कमळ, शिवसेना नेमकं काय, बरोबर ना? त्याच्यामुळे भारती ताई आणि मी एक कॉन्व्हर्सेशन करते, तुम्हाला समजून घ्यायचंय. काय भारती, वीस तारखेला कोणाला मत देणार आहे मग?
अहो माय, एकवीस रुपये झाले ना पंधराशेचे, आता तीन हजार होणार आहे. मी तर माझ्या लाडका भाऊ एकनाथ भाऊ आणि माझा अभिजित दादालाच मत देणार आहे.
अरे वा, का गं बाई, तुझ्या भावाने तुला दिवाळीला किती ओवाळणी टाकली ग?
माय माया भाऊ एवढा कंजूस आहे, दोनशे रुपये टाकते पहिले खिशात पाहिजे चिल्लर आहे का? दोनशे रुपये टाकते, ते टाकू की नाही, टाकू की की नाही, आणि म्हणते जाऊ दे संध्याकाळी देतो चिल्लर झाल्यावर.
हा, तुझी भाऊजाई मदत आहे कशी. अच्छा, बरं मला सांग आता, दुसरं सरकार तर जास्त पैसे देणार आहे, मग मी तर बाई तिकडे मत देऊ का?
काय मला तर एवढं माहित आहे, एक भाऊ माया माग खंबीर उभा आहे, तर माया मत फक्त माया आजी अभिजित दादालेच आहे, ते धनुष्यबाणावरच आहे. माया सगळ्या लाडक्या बहिणी इथं सगळ्या जमल्या आहेत, त्याला माहित आहे की आपला भाऊ खरंच आपला भाऊ आहे. ही जर योजना बंद पडली तर काही नाही, हे सरकार आलं तर ही योजना तीन हजार रुपये देणार आहे, म्हणून मला धनुष्यबाणावरच द्यायचं आहे बिचारे.
अगं पण हा येते तो म्हणते आम्ही एकवीसशे देऊ, दुसरा येते तीन हजार, हा काळ तर चौथा झाला, आम्ही चार हजार देऊ बोलला, कसं गं आता मग?
हो माय, मागची लोकसभा झाली तेव्हा खोटं खोटं बोलले नाही, खटाखट खटाखट सात हजार रुपये, साडेसात हजार रुपये एकनाथ भाऊने पाठवले ना, माझ्या भावानं पाठवले ना बिचारे. त्या सगळ्या जणी आहेत ना इथं सांगणाऱ्या, सगळ्या जणी आहेत की नाही? काय केलं मग साडेसात हजाराचं?
हे कानातले केलं ना सोन्याचे, हे कानातले केले दिसते का?
काय बरं आपल्या कामातच येतात ना, तू कसो तू कसो, खरंच कामात येतात तुम्ही पैसे सगळे. कोण आपल्या लेकराची फी भरली बिचारे, कोण आपल्या नवऱ्याचा इलाज केला, कोण सोनं, कोण साडी घेतली, काय काय घेतात माझ्या बहिणी, स्वतः खर्च करतात. कारण एक भाऊ एकनाथ भाऊ आणि माझा भाऊ, सर्वांचा भाऊ अभिजित भाऊ.
धनुष्यबाण, धनुष्यबाण. येत्या वीस तारखेला एकच बटन, पहिलं बटन.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, कामी कशाची न पडणार. वीस रुपयाची साडी आपल्याला आता घालायची नाही आहे. साडेसात हजाराची आपण पैठणी घेऊ शकतो, तशी दर महिन्याला पंधराशे रुपयाची पाहिजे तशी काठ पदराची साडी आपण घालू शकतो. वीस रुपयाची साडी पाहिजे का? आणि अजून एक गोष्ट, जसे ई प्लॅटफॉर्म, फ्लिपकार्ट, अमेझॉन यांनी आपली कॉपी केलेली आहे एकमेकांची, तशीच लाडक्या बहिणीची सुद्धा कॉपी होत आहे. त्याच्यामुळे कॉपीकडे जायचं नाही, जायचं तर ओरिजिनलकडे. ओरिजिनल कोण? धनुष्यबाण. एक नंबरचं बटन. वीस तारखेला कोणत्या नंबरचं बटन? एक नंबरचं बटन. बोला, एक नंबर.